CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्यातील आदमपुर येथे रामतीर्थ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांची महाळपा पटणे विद्यालयाला भेट. बिलोली तालुक्यातील आदमपुर येथे आज दिनांक 17/7/2025 रोजी रामतीर्थ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विक्रम हराळे यांची महाळपा पटणे विद्यालय येथे पूज्य साने गुरुजी कथाकथन भाग मध्ये घेऊन शाळेतील विद्यार्थ्यांना चांगले मार्गदर्शन करून एक कथा सांगितली. नंतर शाळेच्या वतीनं सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांच्या यथोचित सत्कार करण्यात आला. सोबत आदमपूर बीट जमादार रामचंद्र काळे व एपनवाड यांचा सत्कार करण्यात आला. सत्कारमूर्ती शाळेचे मुख्याध्यापक श्री चंद्रशेखर लगडे, बिलोली तालुका मार्केट कमिटी संचालक अंबादास शिनगारे, सरपंच प्रतिनिधी दिलीप भुसावळे, शेख सर, संपूर्ण शाळेचे कर्मचारी, खंडोबा देवस्थानचे मुख्य पुजारी शिवानंद महाराज रोईपुडे, पूर्ण विद्यार्थी यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या प्रती आभार व्यक्त केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी संजय संतुकराव हलबुर्गे, बिलोली.
मी आधी माझा परिचय देतो सगळ्यांना. माझं नाव आहे विक्रम हराळे. मी इथं रामतीर्थ पोलीस स्टेशन येथे प्रभारी अधिकारी आहे. आज दुसऱ्या कामाकरिता मी एका दुसऱ्या कामाकरिता आलो होतो गावात आणि तिथली थोडीशी अडचण होती म्हणून सरांनी मला 2-3 वेळेस भेटले, त्यावरून मी भेट देण्याकरिता आलो होतो. सरांनी सांगितलं की <clears throat> sir आमच्या रूममध्ये 2 मिनटं चहा घ्या. नंतर तुम्ही सर्वजण इथं बसलेले मला दिसलात, मला माझ्या शाळेची आठवण आली. मग मी सरांना म्हटलं की काय चालू आहे, तर सरांनी म्हटलं की साने गुरुजीचा आम्ही कथा घेत असतो गुरुवारी. मित्रांनो, हे ऐकून मला खूप छान वाटलं आणि साने गुरुजीचा फोटो पाहिला. मी लहान असताना माझ्या घरामध्ये श्यामची आई पुस्तक होतं, आताही आहे आणि मी ते बरेच वेळेस वाचले. त्याच्यामुळं मला साने गुरुजीबद्दल बरं काही माहीत आहे. आता मला वाटते ते सगळे तुम्ही बऱ्यापैकी तुम्हाला माहितीच आहे. आणि आज कथा आणि स्टेज डेअरिंग ह्या दोन गोष्टी तुम्हाला शाळेत शिकवायला मिळतात. खूप चांगली शाळा आहे तुमची, असं मिळत नाही. माझ्या काळामध्ये असं काही नव्हतं. आता आम्हाला बोलून एवढं स्टेज डेअरिंग कोणी देत नव्हतं. आता भरपूर बदल झाला आहे तुमच्या काळामध्ये आणि ह्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतात.
या कथेमागचा उद्देश हाच असतो मित्रांनो, सगळ्यांना सांगतो की तुम्ही उद्या भविष्यात मोठे होणार आहात. कारण मी किंवा इथं बसलेले सर्व सर जेव्हा तुमच्या वयात होतो तेव्हा असंच विद्यार्थी होतो, शाळेमध्ये बसत होतो आणि शिकत होतो. हा जो तुमचा काळ आहे ना, हा अत्यंत महत्त्वाचा शैक्षणिक काळ आहे. आता कथेचाच दिवस आहे तर मी एक छोटीशी कथा सांगतो. आणि कथा ही
Scout clap go.
आता खूप साऱ्या कथा आहेत, तर मी तुमच्या अभ्यासाबद्दल एक छोटीशी कथा सांगतो. सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माहीत असतील, बरोबर आहे? तर <clears throat> Babasaheb हे अतिशय सर्वसामान्य घरातील, गरीब घरातील विद्यार्थी होते, खूप हुशार होते. आणि तेव्हा इंग्रजांची सत्ता होती आपल्या देशावर आणि आर्थिक परिस्थिती आपल्या देशातल्या गरीब होती आणि उच्च शिक्षणासाठी आपल्याला बाहेर देशात जावं लागायचं. सगळ्यांना माहीत असेल, तेव्हा एक बॅरिस्टर म्हणून एक पदवी होती, बॅरिस्टर, जी सगळ्यात मोठी मानल्या जायची आणि त्या पदवीसाठी आपल्या देशातील विद्यार्थ्यांना बाहेर देशामध्ये जाऊन शिक्षण घ्यावं लागायचं. <clears throat> Babasaheb खूप हुशार होते, परंतु त्यांची आर्थिक परिस्थिती खूप खराब होती तेव्हाच्या काळामध्ये. म्हणजे आता आपण सुद्धा गरीबच आहोत. आता आपण बाहेर देशात जाऊन शिक्षण घेऊ शकतो का? आजही घेऊ शकतो का आपण? म्हणजे आपण आजही गरीबच आहोत, लक्षात ठेवा. तशीच तेव्हाची परिस्थिती खूप हालाकीची होती. तर तेव्हा गायकवाड नावाचे राजे होते, ते शिष्यवृत्ती चालवायचे आणि जे विद्यार्थी 10वी 12वीला तेव्हा जे काही डिग्री होती त्याच्यामध्ये चांगले मार्क घेतल्याच्या नंतर त्यांना पुढच्या शिक्षणाकरिता बाहेर देशामध्ये जायचे, पाठवायचे. तर तसंच मग बाबासाहेब हुशार होते आणि त्यांनी खूप चांगले मार्क घेतल्यामुळं बडोद्याचे जे राजे होते त्यांनी त्यांना स्कॉलरशिप दिली 25 रुपये महिन्याला, त्यांना किती मिळायचे? 25 रुपये तेव्हाच्या काळात. आणि मग त्यांचा बाहेर देशात जाण्यासाठी नंबर लागला, ते गेले. तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला त्यांच्या ती कथा सांगतो. बाबासाहेब तेव्हा, आता आपल्याकडे अभ्यासिका आहेत ना, गावात आहेत की नाही माहित नाही, शहरांमध्ये तालुक्यांमध्ये बऱ्याच ठिकाणी अभ्यासिका. मी सुद्धा MPSCचा अभ्यास अभ्यासिकेमध्येच करत होतो. मी मूळचा नांदेड जिल्ह्याचाच आहे आणि नांदेडलाच करत होतो. मी नांदेडलाच केलं, नांदेडलाच सिलेक्शन झाले माझं. तर तेव्हाच्या काळामध्ये जे आता आपल्याला अभ्यासिका आहेत का, तेव्हा तिथं बाहेर देशामध्ये होत्या लायब्ररी, बरोबर आहे. तर बाबासाहेब त्यांचा जो का शिक्षणाचा काळ वेळ झाली की अभ्यासिकेमध्ये जाऊन बसायचे आणि अभ्यास करायचे. मग तिथं कसं खूप नियम स्ट्रिक्ट होते, स्ट्रिक्ट. तिथं कसं होतं, 2 वाजता लंच टाइम असायचा आणि नियम होता की लंच टाइममध्ये 2 ते 3 मध्ये कोणी अभ्यासिकेत बसायचं नाही. प्रत्येकाने आणलेला आपला डब्बा, टिफिन, बाजूला एक त्यांची कॅन्टीन रूम होती.